Bhaykatha Ek Storyteller मध्ये तुमचं स्वागत आहे. भयान रात्रीतील अनुभव, भयकथा क्रमांक एक. ही कथा आहे दोन मित्रांची, संजय आणि दीपक, जे एका जुन्या वाड्यात एका रात्री मुक्काम करतात. हा वाडा एका उंच डोंगरावर होता, जिथे अनेक अफवा होत्या की रात्री तिथे काहीतरी विचित्र घडतं. दोघेही भूतप्रेतांवर विश्वास न ठेवणारे होते, म्हणून त्यांनी त्या वाड्यात एक रात्र घालवायचं ठरवलं. पण जे घडलं त्यानंतर त्यांचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहिलं नाही. संजय आणि दीपक हे दोघे कॉलेजमध्ये शिकणारे मित्र. एकदा त्यांच्या ट्रॅकिंग ग्रुपसोबत ते एका दूरच्या गावात गेले. गावाच्या जवळच एका डोंगरावर एक मोडकळीस आलेला वाडा होता. स्थानिक गावकरी सांगत होते की रात्र झाली की तिथे जाणं नाही, काहीतरी आहे तिथं. संजयने हसत हसत म्हटलं, <laughs> कसले रे भूत वगैरे नसतं, आपण जाऊयात आणि राहू रात्री. दीपक थोडा घाबरलेला होता, पण मित्रासाठी तयार झाला. ते रात्री आठच्या सुमारास त्या वाड्यात पोहोचले. संपूर्ण वाडा धुळीने भरलेला, जाळे आणि सुकलेल्या फर्निचरने भरलेला होता. त्यांनी एक छोटा खोली निवडली आणि टॉर्च लावून तंबूसारखा सेट केला. अचानक संजयला एका खिडकीतून एक बाईचा चेहरा दिसला. केस मोकळे, डोळे पांढरे, चेहरा निर्विकार, पण क्षणातच गायब झाला. दीपक, तू हे पाहिलंस का? नाही, पण मला काहीतरी विचित्र जाणवते. रात्र वाढत गेली आणि मग सुरुवात झाली विचित्र घटनांची. भिंतीवर आपटणारे आवाज, जिन्यावरून पायऱ्याचे आवाज आणि कुठून तरी येणारा एक झपाटलेला रडण्याचा सूर. ते घाबरलेले, पण निघून जाण्यासाठी अंधाऱ्या जंगलातून जाणं धोक्याचं होतं. अचानक दरवाजा आपोआप बंद झाला. खोलीत कुजबुज ऐकू येऊ लागली. दीपक ओरडला, कोणी आहे ते? पण काहीच उत्तर नाही. संजयने टॉर्च मारल्यावर त्यांना एक लहान मुलगी दिसली, रक्ताने माखलेली, तोंड चिखलाने भरलेलं, आणि ती केवळ एक वाक्य बोलत होती, तुम्ही इथे का आलात? पण दीपकला लक्षात आलं, त्या वाक्यानंतर तिचं तोंड बंदच होतं. ती फक्त ओठ हलवत होती. आवाज दुसऱ्या दिशेने येत होता. आणि मग अचानक ती मुलगी हवेत तरंगायला लागली. खोलीत वाऱ्याचा जोर वाढला. टॉर्च बंद झाला. सकाळ झाली. गावकरी आले तर वाड्याच्या बाहेर संजय आणि दीपक बेशुद्ध अवस्थेत आढळले. ते दोघं आजही जिवंत आहेत, पण संजय बोलत नाही आणि दीपकच्या डोळ्यात कायमचा भीतीचा झरा आहे. भयकथा क्रमांक दोन. संदीप हा एक तरुण फोटोग्राफर पुण्याच्या एका न्यूज एजन्सीमध्ये काम करत होता. एकदा त्याला एका गावातील रहस्यमय हत्येच्या प्रकरणाचा मागोवा घ्यायला पाठवलं गेलं. पण अतिशय विचित्र वाटणारं गाव. गावात गेल्यावर त्याला लोकांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा भयानक भय जाणवतो. कोणी उघडपणे काही सांगायला तयार नसतं. गावात एक हवेली असते, जी गेली अनेक वर्षे रिकामी आहे. स्थानिक लोक सांगतात की रात्री बारा वाजल्याच्या सुमारास त्या हवेलीच्या खिडक्या आपोआप उघडतात आणि तिथून विचित्र हसणं ऐकू येतं. संदीप ठरवतो की तो त्या हवेलीचा फोटो शूट करणार. त्याच रात्री तो कॅमेरा घेऊन हवेलीमध्ये जातो. तिथे त्याला एक आरसा सापडतो. आरशात त्याला आपला चेहरा दिसतो, पण त्याच्या पाठीमागे एक बाई उभी आहे, जी प्रत्यक्षात नाही. ती बाई एक लाल साडी घालून रडत असते, पण हसतही असते. तिचा चेहरा हळूहळू आरशातून बाहेर येऊ लागतो. संदीप हवेलीमधून बाहेर धावतो, पण गावाचा रस्ता हरवतो. त्याला जाणवतं की तो गावात नाहीच, तर एखाद्या वेगळ्याच जगात अडकला आहे. सगळं गाव जणू मृतवंत वाटू लागतं. शेवटी एका साधूचा आवाज ऐकू येतो, तो तिचा फोटो घेतला, आता ती तुला सोडणार नाही. सकाळी गावकरी त्याला एका शेताजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडतात. त्याच्या कॅमेऱ्यामध्ये फक्त एकच फोटो असतो, एका लाल साडीतील बाईचा चेहरा, जो थेट पाहणाऱ्याकडे बघत असतो.
भयकथा क्रमांक तीन. संध्याकाळचे सात वाजले होते. आदित्य एक तरुण फोटोग्राफर शहरातून लांब एका गावाजवळ जुन्या हवेलीचे फोटो काढण्यासाठी गेला होता. ही हवेली एका टेकडीवर होती. गावात सांगितलं जायचं की ही हवेली शापित आहे. संध्याकाळी नंतर तिथे कोणीही जात नाही. आदित्य मात्र अशा अफवावर विश्वास ठेवणारा नव्हता. तो हवेलीच्या दरवाजापाशी पोहोचला आणि आत प्रवेश केला. आत जाताच थंडी जाणवायला लागली. हवेलीतील प्रत्येक खोलीत धूळ आणि काही विचित्र चित्रफलक होते. कॅमेरा काढून त्याने फोटो काढायला सुरुवात केली, पण एक विचित्र गोष्ट घडू लागली. त्याचा कॅमेरा वारंवार बंद होत होता. अचानक एक फोटो काढल्यावर स्क्रीनवर एक बाईचा चेहरा दिसला, पण ती बाई आसपास कुठेही नव्हती. त्याला थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं, पण तो दुसऱ्या मजल्यावर गेला. तिथे एक जुनी झोकेदार खुर्ची आपोआप हलत होती. त्याने ती खुर्ची थांबवली, पण क्षणात मागे कोणीतरी कुजबुजल्याचा भास झाला. त्याने मागे पाहिलं, कोणीच नव्हतं. त्या रात्री हवेलीमध्ये काहीतरी विचित्र घडत होतं. पायाचे आवाज आणि एक काळोखातून दिसणारा लाल डोळ्यांचा चेहरा. शेवटी त्याला एक खिडकीजवळ एक जुनी डायरी सापडली. डायरीत लिहिलं होतं, जो कोणी ही हवेली रात्रीत ओलांडेल त्याला भूतकाळ दाखवला जाईल आणि तो परत येणार नाही. डायरी वाचून तो हादरला. त्याला त्याच्यासमोर त्याचा मृत्यू झालेला भाऊ दिसला, जो पाच वर्षापूर्वी अचानक गायब झाला होता. भाऊ त्याच्याकडे पाहत होता आणि म्हणाला, आदित्य, तू इथे का आलास? परत जा, तो तुला सोडणार नाही. अचानक हवेलीचे दरवाजे आपोआप बंद झाले. आरशात एक भयानक आकृती दिसली. काळ्या साडीतील बाई. तिचा चेहरा दिसत नव्हता, पण ती दरवेळी आदित्यजवळ येत होती. तो ओरडत हवेलीच्या दाराकडे धावला. अखेर एका क्षणात दार उघडले आणि तो बाहेर पडला. श्वास घेता घेता तो मागे वळून पाहतो तर हवेली गायब झाली होती. जणू ती कधीच अस्तित्वात नव्हती.